अंबरनाथमध्ये मनसेनं नागरिकांसह पालिकेवर मोर्चा काढलाय शहरात अर्धवट अवस्थेत असलेली कामं खोदलेले रस्ते यामुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाला वाचा फोडण्यासाठी मनसेनं हा मोर्चा काढला यानंतर मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या दालनात मोर्चेकऱ्यांनी आपल्या समस्या मांडल्यात अंबरनाथच्या कानसई परिसरात एक रस्ता कॉन्क्रिटीकरणासाठी पंधरा दिवसापासून खोदून ठेवण्यात आला असून कॉन्क्रिटीकरणाला अजूनही सुरुवात करण्यात आलेली नाही ज्यामुळे नागरिकांना वयोवृद्ध आणि रुग्णांना मोठा त्रास होतोय दुसरीकडे वडवली परिसरात ड्रेनेजसाठी रस्ते खोदून ठेवले असून त्यामुळे वाहतूक कोंडी होते शिवाय या भागात ड्रेनेजची समस्या कायम असून अनेक नागरिकांच्या घरामध्ये आजही ड्रेनेजचं पाणी घुसतं या सगळ्यांविरोधात आज मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर माजी गटनेत्या अपर्णा कुणाल भोईर जिल्हा संघटक संदीप लकडे माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांना सोबत घेत पालिकेवर मोर्चा काढण्यात आला यावेळी मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांची भेट घेत मनसे आणि नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्यात त्यावर रखडलेली सगळी कामं उद्यापासून सुरू करण्याचं लेखी आश्वासन मुख्याधिकाऱ्यांनी दिलं आहे मात्र उद्या खरोखर कामं सुरू झाली नाही तर परवापासून या रस्त्यावर उपोषणाला बसण्याचा इशारा मनसेच्या माजी गटनेत्या अपर्णा कुणाल भोईर आणि माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांनी दिला आहे आज आम्ही मुख्याधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी प्रभागातील नागरिकांसोबत आलो होतो गेल्या दोन तीन दिवसापासून नागरिक सतत आमच्या संपर्क साधत होते गेल्या एक महिन्यापूर्वी रस्ता खोदून ठेवला होता आणि तो रस्ता अर्धवट अवस्थेत होता आणि त्यामुळे नागरिकांचे अतोनात हाल होते ना तिथे फायर ब्रिगेड येऊ शकत ना मेडिकल इमर्जन्सीसाठी ॲम्ब्युलन्स येऊ शकत उद्यापासून शाळा सुरू होत आहेत तर मुलांना येण्या जाण्याची खूप हाल होत आहे अशा परिस्थितीत अधिकाऱ्यांशी वारंवार संपर्क साधतोय पण ते काही रिस्पॉन्स देत नाही त्यामुळे आज आम्ही मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना आम्ही काही आमच्या सूचना होत्या त्या सूचना त्यांच्यासमोर मांडल्या त्यानुसार त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की उद्यापासून का या कामास सुरुवात करण्यात येणार आहे सीओ साहेबांना आम्ही असं सांगितलं आहे की जर या कामाची सुरुवात उद्यापासून झाली नाही तर परवापासून आम्ही नागरिकांसोबत तिथे उपोषणाच बसणार आहे नगरपालिकेचे नियोजन शून्य काम एकाच वेळी पाच पाच रस्ते खोदून ठेवतात एकही एक काम पूर्ण नाहीये गेले एक महिनाभर सगळे रस्ते खोदून ठेवलेले आहेत काही ठिकाणी अशी परिस्थिती की नागरिकांना ड्रेनेजच्या पाण्यात जायला लागते लोकांच्या घरात ड्रेनेजचं पाणी जातं आहे आणि अशा परिस्थितीत गेले एक महिना माझ्या प्रभागातील नागरिक आहेत काही ठिकाणी झा रस्त्यावरती गाड्या अडून ठेवल्या आहेत पण गाड्या काढता येत नाही नगरपालिकेत आम्ही रस्त्याची कामं अडलेली आहेत माझ्यासमोर जे नागरिक आहेत त्यांच्या घराच्या आतमध्ये दे ड्रेनेजचं पाणी आहे एक महिना झाला तिकडे अधिकारी कुठला फिरकत नाही काम करू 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 असं सांगण्यात येतं आहे शेवटी सहनशक्ती या नागरिकांनी संपलेली आहे म्हणून त्या विषय सगळे विषय घेऊन आज नगरपालिकेत आम्ही आलेलो होतो त्या प्रभागातील एका अर्धवट कामाच्या अनुषंगाने शिष्टमंडळ आलेलं होतं तर चदरचं काम तात्काळ म्हणजे उद्यापासूनच सुरू करण्याबाबत संबंधित अभियंता यांना समक्ष निर्देश दिलेले आहेत आणखी दोन तीन विषय होते एक झाडाबाबतची तक्रार होती स्वच्छतेच्या अनुषंगानं पण तक्रार होती त्याबाबत संबंधित एसआय आणि वृक्ष विभा विभागाचे संबंधित अधिकारी यांनाही तशा सूचना दिलेल्या आहेत समक्ष आकाश सहाने जनसंवाद न्यूज अंबरनाथ